अवैध दारू प्रकरणात नंदुरबार शहर पोलिसांची मोठी कारवाई, पाच पॉईंट एकोणचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त. नंदुरबार शहर पोलिसांनी खात्रीशीर गुप्त माहितीच्या आधारे करंजवाडा परिसरात छापा टाकून परराज्यातून आणलेली विदेशी दारू जप्त करत दोघांना ताब्यात घेतले. या कारवाईत एकूण पाच लाख एकोणचाळीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. गुन्ह्याची माहिती. पोलीस निरीक्षक श्री अमितकुमार मनेळ यांना मिळालेल्या माहितीनुसार लाल रंगाच्या चारचाकी वाहनातून विदेशी दारूचा साठा करंजवाडा दिशेने नेला जात होता. त्यांनी पोलिसांचे पथक गौतम नगर परिसरात पाठवले. संशयास्पद लाल रंगाचे टाटा वाहन क्रमांक एम एच एक्केचाळीस V zero seven four two थांबवून तपासणी केल्यानंतर त्यात विदेशी दारूचे बॉक्स आढळून आले. अटक करण्यात आलेले आरोपी: विजयसिंग रामसिंग नाईक, वय पन्नास, राहणार खेरवा, खांडबारा. पंकज प्रकाश चौधरी, वय चौतीस, राहणार संताजी चौक, खांडबारा. तपासादरम्यान दोघांकडे दारू वाहतुकीसाठी कोणतीही कायदेशीर परवानगी नसल्याचे स्पष्ट झाले. यावरून गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर दोनशे चौऱ्याऐंशी ऑफ दोन हजार पंचवीस, महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट अ, ई, एकशे आठ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. कारवाईचे नेतृत्व. या कारवाईचे मार्गदर्शन पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आशित कांबळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संजय महाजन यांनी केले. कारवाईत सहभागी अधिकारी व कर्मचारी: पोलीस निरीक्षक श्री अमितकुमार मनेळ, सहपोलीस निरीक्षक श्री रवींद्र बागुल, पोलीस उपनिरीक्षक श्री स्वप्नील पाटील तसेच पोलीस कर्मचारी भट्ट धनगर, सुनील वाकडे, राहुल पांढरकर, भगवान मुंडे, हरेश कोळी, किरण मोरे आणि महिला police constable Nivabai Waghmode. Yogesh Pawar, twenty four live Maharashtra news, Nandurbar.